आश्रम सुरुवात झाली आहे इथून पुढं.
सीता वचन श्रीराम वचनार्थ, सीता पद श्रीराम पदार्थ, सीता भक्ती श्रीराम मुख्यदार्थ, परम स्वार्थ यर यर
अहो हे संपूर्ण म्हणजे भोक्ती होती कशी, जी असं आशा असेल त्याची कांक्षा असताना हे पुण्य होती म्हणजे दोघं जण काही करायचं असलं दोघांच्या म्हणजे ह्याच्यात होऊ शकतं. आणि संपूर्ण म्हणजे ह्याचे आता म्हणजे संपूर्ण म्हणजे आता प्रपंचामध्ये झाली सुरुवात झाली आहे आणि तो आश्रम महालामध्ये गेले आहे असं ग्रंथकार सांगतात.
सीता जीव राम जीवन, सीता मन राम मनोज, सीता चित्र चित्र श्रीराम चैतन्य आनंद घना.
हा सीता कशी आहे? चैतन्य आहे आणि प्रभू रामचंद्र चैतन्य घन आहे म्हणजे असा प्रभू रामचंद्र आणि सीता संपूर्ण म्हणजे संसार रूपी गाडा त्यांच्या आश्रमामध्ये वळायला सुरुवात केली आहे आणि तो आश्रम आपल्या महालामध्ये गेले आहे आणि तो आश्रम संसारात आता दोघ जण पडणार आहेत.
सीता धर श्रीराम धारक, सीता चावल श्रीराम चालक, सीता व्याप्त श्रीराम व्यापक, सुख संतोष यर यरा.
हा सीता कसे म्हणजे चातक असं म्हणजे आणि मेघासारखी असं सीता आहे म्हणजे आणि प्रभू रामचंद्र आहेत म्हणजे आणि दोघांचं सुखरूप आणि सुख असं म्हणजे समाधान त्यांना वाटू लागले आहे.
सीता क्रिया राम करता, सीता भक्त राम भक्त आहे, सीता राम ज्ञाता, एकत्मता प्रकृती.
हा सीता राम आहे आणि सीता असं म्हणजे सत्या संपूर्ण असं आहे म्हणजे प्रत्येक जण करणारा आणि तो सांभाळणारा एक आहे. असे दोघ जण म्हणजे संपूर्ण दोन पार्ट आहेत पण एका गाडीला झोपल्या गेल्या आहेत आणि पुन्हा ती संसार रूपी गाडा असला त्यांचा हाकायचा पुढे चालू होणार आहे. असं त्यांचं असं म्हणजे आता संपूर्ण जीवन असं जाणार आहे पुढं.
सीता शार करा राम गोरी, सीता व्यवसाय राम जोरी, एकत्मता कावली नगर पुडी श्रुतीशास्त्रा.
अहो नवरा बायकोचा गाडा कसा हलतो म्हणले तर एकाच रूपात जर असली तर त्यांचा गाडा चालतो. तसं त्यांचं एकाच रूपात होती म्हणजे कशी होते. आणि एक साखर असली तर नवरा साखर असल्या बायकोनं गोडी व्हायला पाहिजे म्हणजे तेव्हा तो संसार रूपी गाडा चालतो. असे असला प्रभू रामचंद्र साखर असला तर सीता कशी ती गोडी आहे म्हणजे आणि ती गोडी घेऊन संसार रूपी गाडा आता पुढे चालणार आहे.
यरा यरा भीन जान न करती उदक पान, यरा विरा विना न खाती पान, प्रीती अन्य येर येरा.
अहो तू संपूर्ण म्हणजे काय काहीतरी येरा येरा तर प्रत्येक जण असं म्हणजे येणे जाणे आणि पुन्हा खुंटणे पुन्हा बंधन होणे.